लोकनेता कसा असावा याचा निर्माण केला आदर्श, अनेकांचं घडवलंय आयुष्य, जेव्हा लाभला तुमचा प्रकाश स्पर्श, असे लोकनेते प्रकाशजी लोंढे यांचा वाढदिवसानिमित्त सातपूर त्र्यंबक रोडवरील अयोध्या हॉटेलच्या सभागृहात सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर राजा गणेशोत्सव मंडळ समितीच्या वतीनं सर्वधर्म समभाव पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे, माजी प्रभाग सभापती उषाताई शेळके, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, हर्षदाताई गायकर, रश्मिताई हिरे बेंडाळे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, राजेंद्र खताळे आदी मान्यवरांसह सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी तसेच श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकाऱ्यांचा यावेळी सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी अयोध्येतील श्रीराम मंदिर वर्धापन दिनानिमित्त आमदार सीमाताई हिरे आणि लोकनेते प्रकाशजी लोंढे यांना भगवान श्रीरामाची मूर्ती भेट देऊन सत्कार संपन्न झाला. तर महाराष्ट्रातील तळागाळातील लोकांसाठी अहोरात्र झटणारे लोकनेते, माजी नगरसेवक तथा प्रभाग समिती सभापती, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या सामाजिक धार्मिक एकात्मता आणि अखंडता या एक क्षेत्रात भरीव कामगिरी केल्याबद्दल त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्वधर्म समभाव हा पुरस्कार प्रदान करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. या पुरस्कार वितरण कार्यक्रम प्रसंगी उपस्थित अनेक मान्यवरांनी लोकनेते प्रकाश लोंढे यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त केलं. तर विधानसभा निवडणुकीत आपल्या विजयात त्यांचा सिंहाचा वाटा असल्याचं आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी सांगितलंय.
धडाडीनं काम करणारं नेतृत्व म्हणून आपण सातपूरमधलेच नाही तर संपूर्ण नाशिकमध्ये त्यांची खूप चांगली अशी ओळख आहे. त्याचबरोबर महापालिकेत काम करत असताना सुद्धा आदरणीय प्रकाशजी यांनी एक वेगळा म्हणजे जनसंपर्क तयार केला की कार्यकर्त्यांना काम देणे किंवा एक केडर तयार केलं आणि असंख्य कार्यकर्ते जोडले गेले. म्हणजे ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला मी बघितलं की अनेक मिटिंग त्यांनी लावल्या आणि त्या मुलांकडे जबाबदारी दिली. म्हणजे आपण म्हणतो एक मिटिंग घेतली, असं आमच्या अनेक मिटिंग होतात.
दिसायला असतात त्या, खूप लोक आले, जेवले, गेले, परंतु ती मीटिंग वेगळी होती. म्हणजे मी ज्या ज्या मीटिंग बघितल्या त्या प्रत्येकाला उठवलं त्यांनी की तू कोणता नंबरचं बूथ सांभाळणार, तो लगेच नंबर सांगायचा, तिथलं सगळं डिटेल सांगायचा. म्हणजे इतका बारकाईने त्यांचा तो अभ्यास होता. मतदार यादी असेल, बूथ प्रमुख असेल, तिथली सगळी यंत्रणा, तिथलं सगळं नियोजन पाहून मी अगदी थक्कच झाले. कारण आम्ही ज्या ज्या वेळेला काही कंपन्यांमध्ये गेलो तिथे मिटिंग घेतल्या, नानाभाई असतील, भूषणभाई असतील, या कंपन्यांमध्ये सुद्धा 1000 मुलांच्या वरती तिथे संख्या होती. कुठेही त्याच्यापेक्षा खाली कुठेही मला मुलं किंवा लोक दिसले नाही. त्यामुळे एक कुठलंही काम करायचं म्हणजे अगदी त्याचा नियोजनबद्ध आणि व्यवस्थित ते कामकाज करत असतात. मला त्यांचं एक वाक्य नेहमी आवडतं, मस्तीत पण शिस्तीत. <laughs> नेहमी सगळ्यांना ते अगदी आवर्जून ते सांगतात आणि सर्व कार्यकर्त्यांना अगदी व्यवस्थित सांभाळतात. प्रत्येकाच्या मागे कसं उभं राहायचं ठामपणे हे प्रकाशभाईंकडनं शिकण्यासारखं आहे. कारण एखाद्या कार्यकर्त्याला फक्त कार्यकर्ता हा कार्यकर्ता नसतो, त्यांच्या सुखदुःखात असेल, त्यांच्या जीवनात असेल, जी काय साथ लागेल ती खंबीरपणे देणं म्हणजे मग तो कार्यकर्ता तयार होत असतो. त्या पद्धतीने आदरणीय प्रकाशजींनी हे सर्व सांभाळलेले आहे आणि त्यामुळे ह्या निवडणुकीपासून मी त्यांना जवळून ओळखलं आणि एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून खरोखर आपण सगळेजण त्यांना ओळखतो आहोत. मी त्यांना खरं तर खूप बोलण्यासारखे, परंतु आपल्याला पुढचा कार्यक्रम आहे. मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून शुभेच्छा देते. त्यांच्याकडून अजूनही पुढे असं समाजकार्य हे पुढे होत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन मी इथेच थांबते. धन्यवाद. जय श्रीराम, जय भीम.
सातपूर राजा गणेशोत्सव मंडळ समितीचं कौतुक व्यक्त करत पक्ष संघटना व्यतिरिक्त आम्ही कायम तुमच्या सोबत असल्याचं लोकनेते प्रकाशजी लोंढे यांनी आभार व्यक्त करताना सांगितलंय.
लोकांना चमत्कार वाटतो की 25 वर्ष निवडून याचं रहस्य काय? काही रहस्य नाही. खूप काही डोंगर इकडे उलटून तिकडे ठेवतो असं काही नाही, अजिबात काही नाही. आम्ही सातत्यानं सुखदुःखाच्या प्रसंगी सकाळी आम्ही लोकांशी संपर्क साधतो. काहीच नाही, काय चाललं, बरं आहे का, छोट्या छोट्या कामातून आम्ही सुरुवात केलेली आहे. काही नाही, लोकांना रहस्य वाटतं, काही रहस्य नाही. दररोज आम्हाला सर्व इत्थंभूत माहिती मिळते, कुठं सुख दुःखाचे प्रसंग आहेत. हे आमचं सातत्य आहे आणि आम्ही ते सातत्य टिकवले, काही रहस्य नाही. त्यामुळं लोकांची जात काय, गोकुळ शेठ माहिती आहे तुम्हाला, आम्ही जात काय, धर्म काय, झेंडा काय, पक्ष काय आम्ही विचारित नाही. जे शक्य आहे आमच्या ताकदीनं, आमच्या लायकीनं, आमच्या पात्रतेनं आम्ही प्रयत्न करतो. अभिमान माझ्या परिवाराचा आहे. माझं 500 लोकांचा परिवार आहे, 500 कुटुंब आहे आणि 5,85,000 तुमच्यासारखे लोक माझ्यासोबत आहे. त्यामुळे मला काय भीती वाटते?
जय पराजयाला घाबरत नाही. आम्ही कुटुंब एक संघ आहोत. तुम्हाला ज्याला ज्याला इलेक्शन लढायचे, आताच इलेक्शनची तयारी आताच करा. नवीन वर्षाचा एक संघ हा पहिला वाढदिवसाचा कार्यक्रम हा निमित्त आहे. एक संघ तयारी आहे. ती एक संघ तयारी यासाठी आहे की तुम्ही जनतेच्या संपर्कात राहा, सुखदुःखाच्या प्रसंगात जा. माझ्या वाढदिवसानिमित्त नानाभाऊचं लग्न याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर झाले. आनंदाचा प्रसंग असा नाही, संघर्ष आमच्यावर आला. भूषणचं लग्न त्याच स्टेडियमवर 22 तारखेला झाले. त्याच स्टेडियमवर भरगच्च कार्यक्रम होतोय आणि त्याच निमित्तामात्रानं तुम्ही सर्व आलात, मला भरभरून शुभेच्छा दिलात. असे प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा माझ्याबरोबर ठेवा. माझं परिवार आपल्या सोबत आहे. आम्ही संघटना पक्ष बघत नाही, आम्ही जात बघत नाही, आम्ही झेंडा बघत नाही, विचारधारा बघतो. मला मान सन्मान दिला, बोलवलं. अतिशय नीटनेटका. गर्दी किती महत्वाची नाही, दर्दी किती महत्वाची आहे. तुम्ही जो अतिशय चांगला नीटनेटका कार्यक्रम आयोजित केला, शाही पालखी असेल, शिवजयंती असेल, नवरात्र गणपती उत्सव मंडळ, सर्व मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
या कार्यक्रमाचे सुरेख असं सूत्रसंचालन सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक राजेश खताळे यांनी केलं. या प्रसंगी श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघाचे किसन खताळे, आंधळे काका, भरत खताळे, उत्तमराव खैरनार, कैलास बाविस्कर आदींसह विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी चेतन खैरनार, विजय शिंदे, शैलेश खताळे, शिवा पाटील, बाळासाहेब शिंदे आदींनी परिश्रम घेतले.